THANE जिल्ह्यामध्ये दिवा शहरालगत असलेल्या शिळगावमध्ये गुरुवारी आठ तारखेला सुरू झालेला हरिनाम किर्तन सोहळ्याची दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिळगावामध्ये वेशीआई मंदिराजवळ चालू असलेला हरिनाम किर्तन सोहळ्याची आज सांगता झाली. आज दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी वेशीआईच्या मंदिराच्या प्रांगणात भव्य दिव्य स्वरूपात शिळगावा साजरा करण्यात आला. गावाच्या दृष्टीने हा एक सप्ताह नव्हे तर गावातील सगळ्यात मोठा सण म्हणायला काही हरकत नाही, असे मत ग्रामस्थांनी व्यक्त केले. दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. या पालखी सोहळ्यात संपूर्ण गाव नव्हे तर आजूबाजूची सर्व पंचक्रोशीतील गावांनी सहभाग घेतला असून संपूर्ण गावात पालखीसह मिरवणूक काढण्यात आली. त्यामुळे संपूर्ण गाव हे भक्तिमय वातावरणात नाहून निघाल्याचे पाहावयास मिळाले. तसेच दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी काल्याच्या कीर्तनाची सेवा हबप गुरुवर्य श्री सावळाराम महाराज यांचे नातू हबप चेतन महाराज म्हात्रे यांची झाली असून समस्त गावकऱ्यांना संबोधित करताना श्रीकृष्ण भगवान परमात्म्याच्या बाळलीलेचे सुश्राव्य चिंतन केले. तसेच सर्वांनी प्रेमाने आणि एकोप्याने राहून नेहमी तुमच्या हातून अशीच समाजाची सेवा घडत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना केली. कालच्या कीर्तनासाठी हाशा रामा पाटील विद्यालयाचे शिक्षक आणि विद्यार्थी सुद्धा उपस्थित होते. कीर्तनकार महाराज म्हणाले, मी अनेक ठिकाणी कीर्तन केले, पण पहिल्यांदाच गावातील विद्यार्थी कालच्या कीर्तनाला उपस्थित असल्याचे पाहायला मिळाले. महाविद्यालयाचे विद्यार्थी विठोबा, रुक्मिणी, श्रीकृष्ण, राधा, तुकाराम, सरस्वती, वारकरी असे अनेक रूप धारण करून विद्यार्थी कीर्तनात आले होते. लहानपणापासून त्यांच्यावर संस्कार व्हावे ही ग्रामस्थांची इच्छा होती. ग्रामस्थांनी विद्यालयाचे मुख्याध्यापक यांना विनंती केली आणि ती विनंती सुद्धा त्यांनी स्वीकारली आणि ग्रामस्थांची इच्छा सुद्धा त्यांनी पूर्ण करून दाखवली असे कीर्तनकार महाराज म्हणाले आणि सेवेला पूर्ण विराम दिला. तसेच अडीच दिवस चालणाऱ्या या हरिनाम किर्तन सोहळ्यासाठी गावातील सर्व लहान थोरांनी खूप सेवा केली. तसेच यावर्षी अखंड हरिनाम सप्ताहाला अकरा वर्ष पूर्ण झाली. या अखंड हरिनाम सप्ताहासाठी प्रत्येक दिवशी पंधराशेच्या पुढे उपस्थिती भाविक लावत होते. आज काल्याच्या कीर्तनासाठी पंधराशेच्या पुढे भाविकांनी उपस्थिती लावली होती. आलेल्या भाविकांनी महाप्रसादाचा सुद्धा प्रत्येक दिवशी लाभ घेतला अशी माहिती या शिळगावातील पोलीस पाटील संतोष भोईर यांनी दिली.